तोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही आमचा बहिणीचा विधी अंत्यविधी करणार नाही, कोणत्याच परिस्थितीत करणार नाही. एवढी सगळं तुम्ही आमचे सहकार्य करा आणि आमच्या बहिणीला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही सहकार्य करा.
भाटपुरा येथे विवाहितेची आत्महत्या, सासरकडील त्रासाला जबाबदार ठरवीत माहेरच्यांचा आक्षेप. शिरपूर तालुक्यातील भाटपुरा येथे रविवारी दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास अडतीस वर्षीय विवाहितेने गळफास घेत आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली. रेखाबाई सुभाष पाटील गुजर, वय अडतीस, राहणार भाटपुरा, मूळ राहणार जापोरे, तालुका शिरपूर असे मृत विवाहितेचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार रेखाबाई यांचे लग्न भाटपुरा येथील आत्याच्या मुलाशी झाले होते. मात्र पंधरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी त्यांच्या राहत्या घरात त्या गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आल्यात. तातडीने त्यांना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र सायंकाळी सव्वा सात वाजता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल पाटील यांनी त्यांना तपासून मृत घोषित केलंय. या घटनेनंतर मृताच्या माहेरच्यांनी गंभीर आरोप करताना सांगितले की लग्नापासूनच रेखाबाई यांना शारीरिक व मानसिक छळ सहन करावा लागत होता. त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त न करता प्रत्यक्ष गळफास लावण्यात आल्याचा संशय त्यांनी व्यक्त केलाय. तसेच सासरकडील लोकांविरुद्ध गुन्हा नोंद होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा त्यांनी घेतला आहे. घटनेची माहिती मिळताच थाळनेर पोलीस ठाण्याचे एपीआय शत्रुघ्न पाटील व पथकाने रुग्णालयात भेट देऊन पुढील तपास सुरू केला आहे. दरम्यान जापोरे येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर रुग्णालयात जमाव केला होता.
घरात त्रास होता साहेब,
काय झालं दादा?
पाच दिवसापासून त्रास होता साहेब माझ्या बहिणीला.
तुमची बहीण होती का?
हो,
म्हणजे काय तुम्हाला काय माहिती पडलं का?
ते मी उद्या फोन लावला ना, माझी बहीण म्हणे छातीत दुखत आहे म्हणे माझी, पण ती सांगितलं नाही त्यांनी.
हां. हां.
लढाई झाली बॉशी घरात, रात्री मारलंय त्यांनी, माझ्या पाहुणाने मारलंय मला. घरात त्रास झालाय दादा. तीन दिवस माझ्या काकाजवळ राहिली माझी बहीण, मागे पण चार महिना अगोदर
हं.
फाशी लावून मला लावली आहे सर, दोघांनी लावली आहे त्याला फाशी, पाहुणा बी आणि त्याच्या भाऊ पण.
पूर्ण परिवार त्रास देते त्यांना.
पूर पुरा परिवारने त्रास दिलाय का
सकाळी माझ्या बहिणीशी माझा अर्धा पाऊण तास बोलून झाला.
हं.
दादा म्हणे मला खूप त्रास होतोय. मी बोललो की बाई तुला मी घ्यायला येतो, ते आम्हालाही शिव्या देत होते सगळ्यांना.
हं, हं. हं. हं.
नातलगांना येऊ दिले, माझे सख्खे काका राहतात तिथं,
हं.
त्यांना पण येऊ दे.
त्यांना सुद्धा पायरी उतरून दिली. आमचं घरचं मीटर आम्ही बघून घेऊ, हे सगळं सांगितलं. आमचं काहीच म्हणणं नाही, आमचं फक्त एकच म्हणणं आहे, आमच्या बहिणीला न्याय मिळावा, त्यांना अटक होऊन जे काही असेल ते बाहेर यावं आणि त्यांना अटक व्हावं.